या तालुक्याचे भाग्यविधाते स्वर्गीय डॉक्टर भाई गणपतरावजी देशमुख साहेबांच्या पुण्यस्मृतीस विनम्र अभिवादन करतो. ज्या पद्धतीनं स्वर्गीय आबासाहेबांनी 60 वर्षे या तालुक्याचं आणि मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत असताना तुमच्या गावाने स्वर्गीय आबासाहेबांना जास्तीचं मतदान दिलेलं आहे होतं आणि माझ्यासारखा तरुण, नौका तरुण ज्यावेळेस विधानसभेच्या निवडणुकीमध्ये उमेदवार म्हणून उभा राहिला त्यावेळेस सुद्धा आपल्या गावाने त्याच पद्धतीनं अधिकचं मतदान दिले. त्याबद्दल सर्वप्रथम तुम्हा सर्व मतदारांचं मनपूर्वक अंतःकरणपूर्वक आभार मानतो. बरेचसे प्रश्न वाडी वस्तीवरच्या ज्या अडीअडचणी आहेत त्या निवेदनामध्ये, प्रास्ताविकामध्ये भुसनर सरांनी मांडल्या. आज महत्वाचा स्वर्गीय आबासाहेबांनी सुद्धा ज्या कामासाठी अख्खं आयुष्य खर्ची घातलं, जे की वाडी वस्तीवरती गोरगरिबांना, शेतकऱ्यांना हक्काचं पाणी मिळालं पाहिजे. आपल्या भागात म्हैसाळची योजना आहे. मी आमदार नसताना या योजनेचं, आबासाहेबांनी मंजूर केलेल्या योजनेचं मागच्या 5 वर्षात काम चालू असताना काही ठिकाणी लिकेजेस होते, तुम्ही बोलवलं होतं, मी त्या ठिकाणी स्थळ पाणीसाठी आलो होतो आणि तो पाठपुरावा करून आपण ते काम चांगल्या प्रतीचं कसं होईल ह्याच्यासाठी प्रयत्न केले. भुसनर सर आणि तुमच्या गावातले सर्वच पदाधिकारी या कामासाठी सततचा पाठपुरावा करतात की ज्या भागाचं त्या योजनेमध्ये समावेश नाही त्या भागाचा समावेश व्हावा, वंचित भागाला पाणी मिळालं पाहिजे. पूर्वी पवार साहेब होते, आता मासाळ साहेब म्हणून नवीन आलेले आहेत. ते पुढच्या काही दिवसामध्ये तुमच्या गावामध्ये येऊन त्यांची टीम राहिलेल्या वंचित भागाचं सर्वे करतील. आणि मी आमदार झाल्यापासून प्रत्येक अधिवेशनामध्ये जलसंपदा मंत्र्यांना भेटून 3 पत्र दिलेली आहेत की या तालुक्यातल्या टेंभू आणि म्हैसाळ योजना पूर्णत्वास नेत असताना आबासाहेबांनी जे कष्ट घेतलं आणि त्या योजनेतले काही वंचित भाग आहेत, त्या वंचित भागांना पाणी मिळालं पाहिजे आणि त्याच्यासाठी सकारात्मक जलसंपदा मंत्री सन्माननीय विखे पाटलांनी आपल्याला शब्द दिलेला आहे की पुढच्या काही दिवसामध्ये वंचित भागाला पाणी मिळण्यासाठी म्हैसाळ आणि टेंभू गावातून योजना गेले पण भाग वंचित आहे, त्याच्यासाठी ते निधी देणार आहेत.
वाडी वस्तीवरच्या भगीरथ विजेचा प्रश्न तुम्ही मांडलेला आहे, त्या पद्धतीनं तुम्ही संबंधित अधिकाऱ्यांना तुमचा लेखी प्रस्ताव दिला नसला तरी द्या. नवीन डीपीच्या मागण्या आलेल्या आहेत ट्रान्सफॉर्मरच्या, माझ्याकडे जवळजवळ तालुक्यामध्ये 350 नवीन ट्रान्सफॉर्मर डीपींची मागणी आलेली आहे. डिकसळ गावापासून जे काही रस्ते आहेत ते 1.5-1.5 किलोमीटरचे 2 रस्ते आहेत, तिथं डांबरीकरणाची गरज आहे. मंगळवेढा जत रस्त्यातलं फॉरेस्ट भागातला अर्धा किलोमीटरचा रस्ता पेंडिंग आहे घाटातला, विशेष करून त्याची परवानगी लवकरच आपण सोलापूरच्या ऑफिसमधून देऊ. पानंद रस्त्यासाठी डिसेंबर महिन्यामध्ये त्याच्यावरती स्टे सरकारने घातला होता आयुक्ताने, इथून पुढे जोपर्यंत आदेश निघत नाही तोपर्यंत पानंद रस्ते होणार नाहीत असा आयुक्तांचा आदेश होता. तर मी पालकमंत्री आपले त्याच खात्याचे मंत्री आहेत, त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर त्यांनी सांगितले सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये आपल्या या तालुक्याला पानंद रस्त्यासाठी निधी दिला जाईल. समाज मंदिरं सांगितले तुम्ही, कोरे करतारी वस्ती, करांडे वस्ती, खोऱ्यातली भुसनर वस्ती आणि तुम्ही एक समाज मंदिर मागितलेलं आहे, तेही आपण ज्यावेळेस निधी उपलब्ध होईल त्यावेळेस दिला जाईल. जवाहर विहिरींचा जो तुमचा प्रश्न आहे, तुम्ही उद्याच्याला कोणीतरी या प्राथमिक स्वरूपामध्ये मी बीडीओंना बोलवून घेतो आणि समोर समोर आपण तो प्रश्न संपवू. रेशन कार्डचा जो तुमचा महत्त्वाचा प्रश्न आहे, लोकसंख्या जशी वाढेल तशी कुटुंब वाढणार आहे आणि कुटुंब वाढल्यानंतर नवीन रेशन कार्ड होणार आहे, काही जुनी रेशन कार्ड फुटणार आहे. 2014 नंतर या देशामध्ये नवीन रेशन कार्डला माल दिला जात नाही, त्याच्यासाठी प्रत्येक वेळी प्रत्येक मतदारसंघातले लोकप्रतिनिधी भांडतात, लोकसभेतही आणि विधानसभेतही. आपला इष्टांक वाढण्यासाठी आपण विधानसभेमध्ये मागणी केलेली आहे. पुढच्या काही काळामध्ये इष्टांक वाढून येईल. इष्टांक म्हणजे जो रेशनचा माल येतो त्याचा साठा जास्तीचा आपण मागितलेला आहे, तो ज्यावेळेस मंजूर होईल आपल्या तालुक्याला जास्तीचा साठा, त्यावेळेस तुमची जी काही ज्यांना रेशन कार्ड आहे पण माल मिळत नाही अशांची लिस्ट तुम्ही माझ्या ऑफिसला द्या, आपण तेही लवकरात लवकर करून घेऊ. तुमच्या गावाची महत्वाची मागणी आहे की DCC bank किंवा इतरही कुठली मिनी बँक आली तरी चालेल, तरी या ठिकाणी आर्थिक तुमचे व्यवहार करण्यासाठी गावात बँक असणं गरजेचं आहे. DCC बँकेचे जे काही प्रशासक आहेत त्यांच्याशी मी बोलून घेतो, माझं पत्र घेऊन पाठवतो, ते त्याच्यावरती आपण लवकरात लवकर मार्ग काढू. निळे आटपाडकर वस्तीसाठी एक ॲडिशनल DP आणि मिनी अंगणवाडी आहे, त्याचाही प्रस्ताव आपण लवकरात लवकर तयार करूया. दिव्यांगाचा जो तुमचा प्रश्न आहे की त्याला जामीनदार हा शासकीय कर्मचारी हवाय, हा प्रश्न माझ्या या स्तरावरती सुटणारा नाही, पण त्याचे जे महामंडळाचे अध्यक्ष आहेत त्यांच्याशी पत्रव्यवहार करून आपण तो लवकरात लवकर जी अट आहे ती सोडवून देऊ. दिव्यांगाचा निधी हा आमदार निधीत नसून हा ग्रामपंचायतीचा निधी असतो. आमदार निधीसाठी म्हणजे ज्या गावाला लागेल त्या गावाला आपण आमदार निधी देऊच, पण कंपल्सरी हा दिव्यांगाचा निधी ग्रामपंचायतीतून 5% देणं गरजेचं आहे. ज्या ज्या ठिकाणी त्याची अंमलबजावणी होणार नाही त्या त्या ठिकाणी आपण तुमच्याच गावात नाही बाकीच्याही गावामध्ये आपण ती अंमलबजावणी करण्यासाठी प्रयत्न करतोय. संबंधित अधिकाऱ्यांना बोलवून घेऊ. आज सोलापूरला एक मीटिंग आहे पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली, त्यामुळे BDO साहेब येऊ शकले नाहीत. तुमचा नाईक तळ्याचा जो विषय आहे फेरफारचा, हा तर तुम्ही उद्याच्याला कोणीतरी या, त्याचे जे कोणी लाभार्थी आहात ते सर्वजण. जलजीवनची जी योजना अपुरी आहे, काही ग्रामस्थांनी सांगितलं की जलजीवनचं पाणी आमच्या भागात मिळत नाही, तर ज्या भागात पाणी मिळत नाही किंवा त्या योजनेपासून वंचित असतील तर जलजीवनचा टप्पा नंबर 2 येणार आहे. टप्पा नंबर 1 मध्ये ज्या वाडी अवस्थी समावेश झालेला नाही त्याचा सर्वे करून टप्पा 2 मध्ये आपण त्यांचा समावेश करून देऊया. पोलीस भरतीसाठी ओपन जिम हवे मागणी केली तर तुमच्या ग्रामपंचायतीतून एक प्रस्ताव BDO ऑफिसला जमा करा, ती जबाबदारी तुमची असेल. प्रस्ताव जमा केला की मला सांगा. बाकीचे इतर जे काही तुमचे प्रश्न असतील, स्वतंत्र वायरमॅनचा एक प्रश्न आहे, मी बनसोडे साहेबांना बोलून घेतो आणि त्याचंही तुम्हाला उद्याच्याला उत्तर मिळेल. त्याचबरोबर हातपंपाचा सोलरचा जो आपला अजून प्रश्न मार्गी लागलेला नाही त्याचंही मी उद्या फोन करून अपडेट घेतो आणि तुम्हाला उद्या कळवतो. बऱ्याचशा लोकांची मागणी होती की स्वर्गीय आबासाहेबांसारखं बाबासाहेबांनी 6 महिन्याला फिरलं पाहिजे, गावभेट घेतली पाहिजे. विशेष करून जे टोपीवाले आहेत, जे फेटेवाले आहेत त्यांना त्यांची मागणी होती. साहजिक आहे, मी आबासाहेबांसारखं वागू शकणार नाही किंवा आबासाहेबांची उंची आणि माझ्या उंचीत जमीन आसमानचा फरक आहे, त्यांच्या पायाच्या धुळीच्या योग्यतेत सुद्धा मी नसेल.
पण सकाळी 7 वाजल्यापासून संध्याकाळी 12-1 वाजेपर्यंत, रात्री 12-1 वाजेपर्यंत लोकांच्या संपर्कातच मी राहतो. त्या दिवशी सरांचा कार्यक्रम होता, मला येता आलं नाही, खरं तर मला वाईट वाटलं. आम्ही वेळ दिली, जयंतभाई पक्षाचे सरचिटणीस त्या कार्यक्रमाला बोलवतील अशी माझी अपेक्षा नव्हती. आम्ही सरांना वेळ दिली, माझ्यासाठी सरांनी 15 दिवस, महिना, 2 महिने पुढे ढकलला. आणि जयंतभाईंचा निरोप आला, तुम्हाला यायचं आहे तुमच्या हस्ते झेंडावंदन आहे. आमदार झाल्यानंतर, जबाबदारी आल्यानंतर अशा अचानक काही वरिष्ठांचे फोन आले की आम्हाला सगळं सोडून जावं लागलं. आता प्रत्येकाची अपेक्षा आहे की बाबासाहेबांनी माझा फोन उचलला पाहिजे. बाबासाहेब पहिलं फोन करत होता वाढदिवसाला, बाबासाहेब वेळ देत होता, बाबासाहेब वाढदिवसाला, लग्नाला, वास्तुशांतीला येत होता ना आता येत नाही. साहजिक आहे, तुमची अपेक्षा असणं साहजिक आहे. तुम्ही प्रेम करता म्हणूनच त्या प्रेमापोटी मला निमंत्रण देता. पण बाबासाहेब रिकामा बसलाय आणि तुमच्या कार्यक्रमाला आलाय असं जर कुणाला निदर्शनास आलं तर तुम्हाला बोलायचा अधिकार आहे. 2 वाजेपर्यंत गर्दी असते. सकाळी जर नाश्ता तयार नसेल तर पाण्यावरच 2 वाजेपर्यंत काढावं लागतंय. मग परत ठरलेला कार्यक्रम असतो. लग्नाच्या दिवशी सरांना माहित आहे, त्यांना माहित आहे, जी शेवटची गावं असते ती पहिल्यांदा घेतो आम्ही. मग सकाळी 8 पासूनच घरातनं बाहेर पडावं लागतंय. आणि मग अशा सर्व व्यस्त वेळापत्रकामुळं मला यायला उशीर झाला, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. मी काय ती झालेला विलंब हा काय तुम्ही समजून घ्यावा आणि तुम्ही पांघरून टाकावा या बाबतीत मी बोलत नाही. त्याचबरोबर बऱ्याचशा नागरिकांची अपेक्षा असते की आमच्याकडे आमच्या कार्यक्रमाला येणं गरजेचं आहे. 100% येईल. ज्या पद्धतीनं तुम्ही कार्यक्रम ठेवत असताना, म्हणजे आता भुसनर सरांनी ठेवला पण मला येता आलं नाही, पण इतर ज्यावेळेस तुम्ही ठेवणार आहात त्याच्या अगोदर कल्पना देणं गरजेचं आहे. आणि ते कार्यक्रम आज आहे, संध्याकाळच्याला 4 तास अगोदर फोन करायचा आणि आलंच पाहिजे ना, आबासाहेब आमचा कार्यक्रम एक बी बुडवत नव्हतं असं म्हणलं तर मला त्यावेळेस जर वेळ रिकामा असेल तर येऊ शकतो, पण काही वेळेला रिकामा वेळ नसतो. त्याचबरोबर मंगळवार बुधवार मी मुंबईला, तुम्ही मतदान देऊन पाठवले, जर मुंबईला नाही गेलो तर तुम्ही म्हणणार तुम्हाला मुंबईला जायसाठी पाठवले आणि गेला नाही, आणि गेलो तर तुम्ही म्हणणार आमच्या कार्यक्रमाला आला नाही. असं होऊ नये याच्यासाठी ही कल्पना देतोय. मंगळवार बुधवार मी शक्यतो मुंबईमध्ये असतो, तुमचे काही कार्यक्रम असतील तर ते करून घेत चला, पण त्यावेळेस मला नाही येता आलं तर ते समजून घेण्याची जबाबदारी आपली आहे. आणि ही एवढ्या मागण्या तुम्ही केल्या त्या तुमच्या मागण्या आहेत त्या. मी 9 महिन्यापासून एकाच विषयावर अभ्यास करतोय. 5,500 कोटी गेलं कुठं? कारण माझ्या प्रत्येक वाडी वस्तीवरचा माणूस चिखलातनं जातोय, त्याला भगीरथची लाईट नाही, शेती पंपाची लाईट नाही, समाज मंदिरं दिली नाही. ते 5,500 कोटीचा मतदारसंघातल्या प्रत्येक गावातला डिवायडेशन केलं, भागाकार केला, 117 गाव आहे ते, तर जवळजवळ 42 कोटी प्रत्येक गावाला निधी आला पाहिजे. आणि त्या 42 कोटीमध्ये या वाडी वस्तीवरच्या प्रत्येक गावातली जी काही सुविधेची कामं आहेत, ती रस्ते असतील, वीज असेल, पाणी असेल, हे सगळं परिपूर्ण होणं गरजेचं होतं, पण ते दिसून येत नाही. आपल्याला टीका टिप्पणी करायची नाही, पण तुमच्या डोक्यात हा विचार आला पाहिजे की एखादा माणूस एखादं विधान करत असेल तर त्याच्यावरती अभ्यास आपणही स्वतः केला पाहिजे. हे का सांगतोय? कारण भविष्यात सुद्धा बाबासाहेब कसा बदनाम होईल याच्यासाठी चर्चा होणार आहे. कोण ना कोण तुमच्या कानात येऊन काही ना काही सांगणार आहे, तर त्या कानात येऊन सांगणाऱ्याला कितपत आपण विश्वासपात्र समजायचं हे तुम्ही जबाबदारीनं त्याचा विचार करणं गरजेचं आहे. आणि येणाऱ्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुकीच्या दृष्टीनं अजून कोणतरी बदनामी करणार आहे, त्याच्याकडे अजिबात दुर्लक्ष करू नका, लक्ष द्या. आणि आमच्यासारख्या तरुणांचे कुठे उणीव भासत असेल, आम्ही कुठे कमी पडत असेल तर निश्चितपणे तुम्ही सर्वजण ज्येष्ठ आहात, माझ्यापेक्षा राजकारणातलं तुमचं वय जास्तीचं आहे, अनुभव जास्तीचा आहे, ते आपण मला मार्गदर्शन करणं गरजेचं आहे, एवढी अपेक्षा व्यक्त करतो. लक्ष्मी नगरीच्या या पावन भूमीमध्ये तुमच्या गावापासून मी सुरुवात केली गावभेट दौऱ्याची. ज्या पद्धतीनं स्वर्गीय आबासाहेबांनी 60 वर्ष तुमच्या गावावरती एक विश्वास ठेवला, प्रेम दाखवलं, तुमच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी प्रयत्न केला. त्याच पद्धतीनं पुढच्या काळात मी सुद्धा तुमच्या गावावरती तेवढीच जबाबदारीनं लक्ष देईल, तुमच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी कटिबद्ध राहील हा शब्द आपल्या सर्वांना देतो. आपण एवढ्या संख्येनं मोठ्या उत्साहामध्ये माझं स्वागत केलं, उपस्थित राहिला, त्याबद्दल तुमचं अंतःकरणपूर्वक आभार मानतो. आणि जाता जाता आबासाहेबांच्या पुण्यतिथीच्या आणि जयंतीच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण या मतदारसंघात वयवर्ष 60 किंवा त्याच्या वरील जे काही ज्येष्ठ महिला असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, यांच्यासाठी एक उपक्रम राबवतोय की एखाद्या गावातून 10 जणांची जर लिस्ट आली वयवर्ष 60 किंवा त्याच्यापेक्षा जास्तीच्या ज्येष्ठत्वाच्या, आणि त्यांना जर त्या लिस्टमधल्या नागरिकांना, महिलांना जर अँजिओग्राफी मोफत करून हवी असेल तर ती आपण मोफत अँजिओग्राफी करून देतोय. दुर्दैवाने अँजिओग्राफीच्या रिपोर्टमध्ये एखादी रक्तवाहिनी ब्लॉकेज असेल आणि त्याचं बायपास किंवा अँजिओप्लास्टी करायची असेल तर त्याच्यासाठी सुद्धा आपण मोफत उपक्रम राबवतोय. तर या उपक्रमाचा आपण सर्वजण सर्वांनी लाभ घ्यावा एवढी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि आपल्या गावचे सुपुत्र अजिंक्य करांडेंचं त्यांना यश मिळाले त्याबद्दल तुम्हा अजिंक्यंचं आपल्या सर्वांच्या वतीनं, माझ्या वतीनं खूप खूप अभिनंदन करतो आणि भावी वाटचालीसाठी शुभेच्छा देतो.